मित्रांनो, आता हे आपलं ऊसाचं रान आहे वरती. हे ऊस विहिरीचा बुरुज आहे आणि ही समोर दिसतंय ती मोटर आहे. ही बोरवेलची मोटर आहे. आणि मित्रांनो पहा, हे बोरवेल आहे. हम्म. असं दिया इकडे. हे बोरवेल आहे. बोरवेलचं हे खोकं आहे मोटरचं. हा ड्रीपचा फिल्टर आहे. हे ड्रीपचे आउटलेट आहे आणि ती खोकं दिसतंय ती विहिरीचं खोकं आहे. आणि हे बोरवेल आहे बघा. हे बोरवेल आता सध्या चालू केलेलं आहे. बोरवेलचं एवढं पाणी आहे बघा मित्रांनो. हे बोरवेलचं पाणी यायला लागलेलं आहे. बोरवेलला छान असं असं पाणी लागलेलं आहे. हे पाणी पळत आहे आणि ही विहीर आहे. तुम्ही बघत आहे, कमीत कमी दोन इंची पाणी आहे.